कुटुंब आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे. संतोष देशमुखांचं कुटुंब बीडपासनं निघालेलं आहे. रात्री 8 वाजता देशमुख कुटुंबीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईत येऊन भेट घेणार आहेत. हत्या प्रकरणाचा तपास गतीनं व्हावा अशी त्यांची मागणी आहे. या संदर्भात ते मुख्यमंत्र्यांशी बोलण्याची शक्यता आहे. संपूर्ण कुटुंबीय जे आहेत, देशमुख कुटुंबीय निघालेले आहेत बीडमधनं आणि ते रात्री 8 वाजता मुख्यमंत्र्यांची भेट घेतील. तर देशमुख कुटुंबाला फडणवीस न्याय देतील ही अपेक्षा आहे असं खासदार बजरंग सोनवणे यांनी म्हटलंय.
नाही, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना भेटायला बोलवलेलं, त्याच्यामुळे ते भेटायला गेले असतील. ते आणि मुख्यमंत्र्यांना न्याय मागतील आणि मुख्यमंत्री न्याय देतील अशी अपेक्षा करूयात.
देखील भेट घेतली होती, काय झालं त्याच्यामध्ये?
नाही, राज्यपाल महोदयांची आम्ही काल भेट घेतली. सर्वपक्षीय आमचे संभाजीराजेंनी नेतृत्व केलं आणि त्यांनी आम्हाला सर्वांना बोलवलेलं की ते बोलले की आपण सर्वजण सर्वपक्षीय जाऊन भेट घेऊयात आणि त्याच्यामध्ये याची जी मारेकरी त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे, ह्याच्यात जे मास्टर माइंड आहे तो त्याच्यात ॲड झाला पाहिजे, हे सर्व मागण्या आम्ही केलेल्या आहेत.